हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी आंघोळ वगैरे झाली, पिल्लूला पण आंघोळ घातली, तिला झोपवले आणि मी आता करणार आहे चहा. आणि मिस्टर पण पहाटे आलेत, 5 वाजता आलेत आणि झोपलेत. लगेचच आले वापस, त्यांना नाही थांबावं लागलं जास्त वेळ, त्याच्यामुळे सकाळीच आले त्यांनी पहाटे 5 वाजता आणि ते दोघं पण झोपलेत. मी आंघोळ वगैरे केली, आता करायचा आहे चहा. सकाळची सुरुवात चहाशिवाय तर आमची होणार झाली आता. आधी आम्ही एवढा चहा नव्हतो पित, पण आता <laughs> जास्तच चहा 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 करतोय आम्ही, सकाळ संध्याकाळ चहा पितोय. तर आता पटकन करून घेते चहा. आणि माझी तब्येत आज जरा ठीक आहे, पण थोडा वेळ झालं डोकं दुखायला लागले. संध्याकाळी झोपल्यास थोडंसं बरं वाटत होतं. आणि काल मला जे व्हिडिओ काढायचे होते ते तर राहूनच गेले. दिवसा काढता येतील म्हणलं, पण दिवसा पिल्लूला तर काय काढू दिले नाहीत. आणि संध्याकाळी जास्त जरा जाम झाले होते, त्याच्यामुळं mahila जवळ घेऊन झोपले. तिला झोपत झोपत मला कधी झोप लागली मला ते कळलंच नाही. सकाळी नंतर पहाटे 5 वाजताच त्यांनी फोन केल्याच्या नंतर मला जाग आली. तर चला करते आता चहा. आणि रात्री घासलेले भांडे पण तसेच आहेत, ते पण लावून घ्यायचेत आणखी. तर हे बघा, रात्री घासलेले भांडे आणखीन तसेच आहेत. तर आता इथं दूध ठेवले तापायला, ह्याच्यात एक मोहरी पडले. तर आता मी हे सगळं किचन जे आहे ते आवरत होते, घासलेले भांडे सगळे व्यवस्थित लावून घेत होते. आणि त्याच्या आधी मिस्टरांनी इथं मॅगी केली होती, तर त्याचा सगळा पसारा तसाच होता टाकलेला. त्यांनी कांदा वगैरे कट केला, मॅगीचे पॅकेट ते सगळं पहिल्यांदा कचरा जो आहे तो सगळा टाकून दिला. आणि हे सगळे आता भांडे लावते मी. मिस्टर आणि आमचे पिल्लू दोघं पण झोपलेत, कारण मिस्टर रात्रभर दमलेत, रात्रभर गाडी चालवून, आणि त्यांची तब्येत पण बरोबर नाही आहे, त्यांना पण सर्दी खोकला झालेला आहे. आणि रात्रभर प्रवास केल्यामुळं त्याच्यामुळं तर जास्तच झाले, झोपलेत मग ते. म्हणून माझं इथं काम चालू होतं. mahi पण झोपले, त्याच्यामुळं मी पण पटकन आता स्वयंपाक करून घेणार होते. भांडे सगळे पहिलं लावून घेतले. तर साईडलाच मी कुकर ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये मला टाकायचा होता भात. भांडे सगळे आवरेपर्यंत भात पण मी ना लावणार होते कुकरला, तर त्याची पण तयारी चालू होती. तांदूळ वगैरे घेतले, निसले. तांदूळ तसे चांगलेच आहेत, गावाकडचे आहेत, रेशनचे चांगलेच आहेत ते, एवढा काय प्रॉब्लेम नाही आहे. पण निसले एकदा चाळले म्हणजे धुवून वगैरे घेतले आणि कुकरमध्ये टाकल्याच्या नंतर आज करायची होती अंड्याची भाजी. तर अंडे पण मी भातामध्येच टाकले होते उकडायला, दुसरीकडे गॅस पण नको वेस्ट घालायचा. आणि तसंही भातामध्ये शिजतेतच अंडे, त्याला काही वेगळं काही करावं लागत नाही. आणि अंडे ना मला तांदूळ मी इथं धुवून टाकत होते, पण मला अंडे पण धुवूनच टाकावे वाटते. तर थोडेसे चहाचे आणि मॅगीचे, मिस्टरांनी मॅगी केलेले त्याचे पण भांडे होते, ते पण पहिल्यांदा घासून वगैरे घेतले सगळे. जास्त काय नव्हते, उगं थोडेसेच होते. तर मगाशी ना मी अंडे उकडून घेतले होते, पण मिस्टरांना अंड्याची भाजी आवडत नाही, त्याच्यामुळे ती कॅन्सल केलेली. आणि आता मिस्टरांना खायचं होतं चिकन, तर त्यांनी जाऊन आणलेलं आहे चिकनची भाजी, भाकर, भाकरी हे पण मी मगाशीच बनवले होते. भाकर, भात काय काय बनवले दाखवते मी तुम्हाला. तर इथं जे आहे ते चिकन तवा फ्राय बनवलेला आहे. नंतर इथं आहेत भाकरी, इथं आहे भात आणि कुकरमध्ये केलेली आहे भाजी. एक मिनिट, कुकरमध्ये केलेली आहे अशी भाजी. तर आता संध्याकाळचे 10:30 वाजलेत आणि आता करायचे आम्हाला जेवण.